नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या 6 सप्टेंबरच्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता ही अस्मिता सायलीला रागवत असते, म्हणत असते हे सगळं झालं आहे ना ह्या सायलीमुळे झालेलं आहे. हिला कोणी सांगितलं जिन्यावरून पडायला? हे आज घडलंच नसतं, प्रतिमा त्या बाहेर गेलीच नसती, ही सायली पडली असती तर. मग तिला कल्पना रागवत असते अस्मिताला, अस्मिता तू असं म्हणत आहेस का सायलीने मुद्दाम केलेलं आहे? गप्प बस, तू काहीही बोलू नकोस, तुला काहीही कळत नाही. मग पूर्णाजी म्हणते अस्मिता गप्प बस, सायली बाळा तू आराम कर जा, असं सायलीला वर पाठवतात. मग इकडं सायलीला वर जायला सांगतात. सायली म्हणते की तुम्ही मला का सांगितलं नाही आहात? प्रतिमा आत्यावर हल्ला झाला, ते मुद्दामून कोणीतरी घडवून आलेलं आहे, हे तुम्ही मला का सांगितलं नाही, असे अर्जुनवर चिडते सायली. मग अर्जुनवर सायली चिडल्यावर अर्जुन म्हणतो अगं तुझी अवस्था, तू बेशुद्ध होतीस, मी कसं सांगू तुला? म्हणून त्यावर पूर्णाजी म्हणते सायली असू दे, जे घडलं ते जे घडलं, आता तू आराम कर जा. म्हणून अर्जुन तिला वर घेऊन जातो सायलीला, चल सायली वर आराम कर चल. मग इकडं प्रियाला वाटत असतं की झालं, माझी सुटका झाली, मी सुटले ह्यातून, असं प्रिया म्हणत असते. मग पूर्ण आजी इकडं गणपती बाप्पा तूच आम्हाला रक्षण कर, उद्या तुझी आगमनाची तयारी करतोय आम्ही, तूच आमचं रक्षण कर, असं म्हणत असतो. इकडं रविराज चिंतेत असतात. पूर्ण आजी गणपती देवाला मागून घेत असते की बाप्पा आता तूच रक्षण कर, आमची आमची काळजी घे, असं म्हणत असतो. मग अर्जुन सायलीला घेऊन रूममध्ये जातो. मग इकडे सगळेजण म्हणत तयारी करत असतात, चला हां मी उद्या गणपती बाप्पा येणार आहे ना, मी त्याची तयारी करते, असं कल्पना म्हणते. जरा सगळ्याची तयारी करायला पाहिजे ना, म्हणून मी तेवढं करून घेते, असं कल्पना म्हणत असते. विमल म्हणते की हो हो करा तर वहिनी तुम्ही, नाहीतर तुमची सून करायला देणार नाही, असं परत चिडाल. मग त्यावर सगळे छान हसतात आणि सगळे कामाला लागतात. इकडे सायली अर्जुनवर चिडलेली असते, तिचं काही लक्ष नसतं, हे काय झालेलं आहे प्रतिमा आत्याला, ह्यांनी मला का सांगितलं नाही, असं ते अर्जुनला जाब विचारत असते सायली. मग अर्जुन सांगत नसतो की परत सायलीला काहीतरी धक्का बसायला नको या भीतीने सायलीला अर्जुन सांगत असतो. सायली मात्र सर तुम्ही माझ्याशी खोटं बोललात, अजून सांगा काही काही लपवले माझ्यापासून, मला प्लीज खरं सांगा, तुम्ही हे का सांगितलं नाही आहेत की प्रतिमा आत्यावर हल्ला झाला आहे? मला असं वाटत होतं की रविराज सरांच्या मनात काहीतरी वेगळंच चालू होतं, ते खूप अस्वस्थ दिसत होते. काय आहे सर, काय घडलं आहे का? तुम्ही माझ्यापासून काही लपवलं आहेत का? मग अर्जुन म्हणत असतो की नाही सायली, तुम्ही बेशुद्ध होता त्यासाठी तुम्हाला ते गोष्ट सांगितली नाही आहे.
तुम्हाला तर माहीत आहे तुम्ही प्रतिमा आत्याच्या बाबतीत किती हळवे आहात, म्हणून तुम्हाला सांगितलं नाही. तुम्ही काहीतरी निगेटिव्ह विचार करू नका बघा, असं सांगून अर्जुन बाथरूमला जातो. मग तितक्यात अर्जुनला इन्स्पेक्टर तावडेचा फोन आलेला असतो. मग ती ते सायली उचलते. सायलीला माहीत नसतं. तितक्यात इन्स्पेक्टर तावडे म्हणत असतात की अर्जुन सर, मी इन्स्पेक्टर तावडे बोलत आहे आणि त्या तुमच्या प्रतिमावर हल्ला झालेले 3 गुंड मला सापडले आहेत. कदाचित ते तिला मारणार नसतील, पण तिच्याकडून काहीतरी लुटणार असतील, काहीतरी चोरी करायला आले असतील असं कळालेलं आहे. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, काही होणार नाही आहे असं अर्जुन फोनवर सांगतो. मग सायलीला कळत नाही आहे की हे माझ्यापासून का लपवले आहेत, का लपवत आहेत हे माझ्यापासून, असं सायलीला संशय आलेला असतो. मग तितक्यात अर्जुन बाथरूममधून बाहेर येतो. सायली म्हणते मला सगळं कळालेलं आहे सर, अजून काही काही लपवलेलं आहात तुम्ही माझ्यापासून, प्लीज सांगा काय झालं सायली, असं अर्जुन म्हणतो. हे बघा इन्स्पेक्टर तावडेंचा फोन आलेला आणि त्यांनी मला सगळं सांगितलेलं आहे, मी सगळं ऐकलेलं आहे. हे बघा सायली, आता जे काही आहे तुम्हाला सांगण्यात काही हरकत नाही आहे, मी सांगू शकतो. प्रतिमात्यावर हल्ला झाला हे खरं आहे, पण मला ही भीती होती की तुम्ही प्रतिमात्याच्या बाबतीत किती हळव्या आहात आणि जर तुम्हाला काही झालं असतं तर मी ते सहन करू शकलो नसतो, मी जगलो नसतो तुम्हाला काहीतरी झालेलं असतं तर, असं अर्जुन म्हणतात. सायलीच्या डोळ्यात, अर्जुनच्या डोळ्यात सायलीबद्दलचं प्रेम सायलीला दिसत असतं. मग अर्जुन रडत असतो. सायली वाटत असते की हे माझ्या प्रेमात आहेत की काही. मग अर्जुन तितक्याच डाव फिरवतो, बोलणं फिरवतो, म्हणतो नाही हां, मला काळजी वाटली असती खूप, असं अर्जुन म्हणतो. मग इकडं प्रियाला मात्र टेन्शन आलेलं असतं. इकडे तो महिपत आणि तो नागराजचं माझं पिच्छा सोडत नाही आता कसं करू मी असं विचारात पडलेली असते. तितक्यात रविराज येतात. तन्वी बाळा काय झालं आहे, काही टेन्शनमध्ये आहेस का, तुला काही वाटत आहे का, तुला भीती, असं रविराज प्रियाला तन्वीला विचारतात. मग तन्वी कसं टेन्शन येणार नाही बाबा, मी आईला मुद्दाम कशी सांगू शकते सायली हॉस्पिटलमध्ये आहे, मला माहीतच नव्हतं, खरंच माहीत नव्हतं की मला हे आत्याला आईला सांगायचं नाही आहे, खरंच माहीत नव्हतं. मग रविराज माझ्यावर कोणीच विश्वास ठेवत नाही आहेत. मग रविराज म्हणतात मी आहे ना, माझा विश्वास आहे बाळा तुझ्यावर. मग तितक्यात तन्वी म्हणते बरं ठीक आहे बाबा. मग ती म्हणते की मला मंदिरात जायचं आहे बाबा, मी जाऊ का, जशी आई जायची ना तसं मी जाऊन येऊ का, मला मनाला शांती मिळेल. मग रविराज हो तू जाऊन ये असं म्हणतात. त्याआधी आपल्याला पूर्ण आजीला भेटायचं आहे. मग सगळेजण पूर्ण आजीकडे येतात. रविराज आणि तन्वीसुद्धा आलेले असतात. पूर्ण आजी आणि तितक्यात कल्पना आणि प्रताप दोघे लिस्ट करत असतात गणपतीच्या तयारीची. मग इकडे सायली आणि अर्जुनसुद्धा येतात. मग रविराजांना पूर्णा आजी म्हणत असते ना, दरवेळेस मागच्या वेळेस आपण कसं प्रतिमा, रविराज आणि तन्वी देवाची प्रतिष्ठान करायचे नाही, ह्या वेळेस पण तसंच व्हायला पाहिजे सगळं, असं पूर्णाजी म्हणत असते. मग तितक्यात सायलीसुद्धा आलेली असते. मग प्रतिमा कल्पना म्हणते, अगं सायली तू कशाला आलीस, आराम करायचा नाही का? अहो पूर्णाजी मला बसून बसून कंटाळा आलेला आहे, आता मी काम करू शकते, हां प्लीज मी काम करते, असं सायली म्हणत असते. पण सगळेजण नको हां असं सायलीला म्हणत असतात, हिला किती उत्साह तो काम करण्याचा, असं पूर्णाजी म्हणते. नाही म्हणलं ना मी अजिबात कामाला हात लावायचं नाही आहे, मी काहीच काम करू शकत नाही का पूर्णाजी, असं सायली म्हणत असते. हो तू एक काम करू शकतेस बिंदास ना. मग म्हणते की तुला ना प्रतिमाला तयार करायची जबाबदारी तुझ्यावर, तू ते काम करू शकतेस. हो मी ते काम अगदी आनंदाने करेन, पण थोडी मदतही करेन. नाही बस खाली, असं म्हणते पूर्ण आजी. तुला एकदा सांगितलेलं समजत नाही का, खाली बस, तू काही कामाला हात लावायचं नाही. मग सायली मात्र थोडी नाराज होते. सायली म्हणत असते की अहो पूर्णाजी मला बसून कंटाळा आलेला आहे, फक्त थोडे मदत करेन ना मी. बरं ठीक आहे म्हणून सगळे हसतात सायलीवर, मग गप्प बसतात. मग पूर्ण आजी म्हणते की आता कल्पना म्हणत असते ना, मला ना सायलीकडे बघून छोटी तन्वी आठवली, म्हणजे ती किती डान्स करायची, किती उड्या मारायची गणपतीचा सण आला की नाही. मग तितक्यात प्रिया पण म्हणते हो ना, मला आत्ता पण खूप उत्साह आहे, अगदी छोटी झाल्यासारखं वाटत आहे, मी पण खूप आनंदाने करणार आहे ही उद्या. मग तितक्यात ही प्रिया मंदिरला जातो म्हणून सांगून आलेली असते. इकडे महिपत नागराजांनी साक्षीला भेटायला ती सांगत असते की काय झालं, तुमचा प्लॅन खोटा ठरला का, काय झालं, ती प्रतिमा तर मेली नाही, त्यावर सायलीला शुद्ध आली, आता ये थोड्या दिवसात मीच वेडी होऊन जाईन त्या घरात, इतके माझ्या पाठीमागे लागलेले असतात ना, सगळे माझ्याच पाठीमागे लागलेले असतात. मग तितक्यात महिपत म्हणतो की तुला कळत नाही का, तुला कशासाठी पाठवलेलं आहे, ते काम करायला येत नाही आहे का? मग साक्षीसुद्धा महिपतला रागवत असते की तुम्हाला सांगितलं होतं ना मी, त्या प्रतिमाला मारण्याच्या भानगडीत पडू नका, ते सक्सेस होणार नाही, काय झालं आता? मग महिपत तिला म्हणतो, ए पोरी तू मला समज घालू नकोस, मला माहिती आहे काय करायचं, तुझा बाप हो खूप मोठ्या थरालासुद्धा जाऊ शकतो, असं साक्षीला रागवत असतो. मग इकडे प्रिया म्हणते की काय करणार आहेत तुम्ही, मोठ्या पुशारक्या देता, फक्त काहीही होत नाही तुमच्या हातून, ए गप्प बस असं म्हणते. साक्षीसुद्धा प्रियाला रागवते, काय गं प्रिया, तुला कशासाठी पाठवलं होतं हे तुला कळत नाही आहे का? आम्ही तुला तिकडे आम्हाला कोणतीही अडचण होऊ नये, कुठलाही संकट येऊ नये ह्यासाठी तुला बघण्यासाठी तिथे पाठवलं होतं ना, तुझं काम करता येत नाही तुला, असं साक्षी प्रियाला रागवते.
प्रिया म्हणते हो करणारच आहे मी, त्या सायलीला ना नाही सोडणार आहे मी. मग इकडे सायली प्रतिमा आत्याला सांगायला आलेली असते की प्रतिमा आत्या, मग प्रतिमा आत्या खूप आनंदी होते सायलीला बघून, ये ये म्हणते. मग प्रतिमा आत्या सायलीला विचारते की सायली तू बरी आहेस ना बाळा, अगदी व्यवस्थित आहेस ना? सायली म्हणते हो मी अगदी ठणठणीत बरी आहे, मला काहीही त्रास नाही आहे असं सायली म्हणते. प्रतिमा आत्या तुम्हाला एक सांगू, उद्या ना गणपती बसणार आहे आणि त्यासाठी तुम्ही तयारीला येणार माझ्यासोबत असं म्हणते. हो मी मंदिरात रोज आरती करायचे असं प्रतिमा सायलीला सांगत असते. सायली हो का, तुम्ही मंदिरात रोज आरती करायचा, बरं ठीक आहे, उद्या पण तुम्हीच करणार असं पूर्णाजी म्हणत होत्या की मागच्या वेळेस दरवर्षीप्रमाणे रविराज काका, तन्वी आणि तुम्ही पूजेची प्रतिष्ठापन करणार आहेत गणपतीचे, मग तुम्ही कराल. मग इकडे थोडं नाराज होते तन्वी म्हटल्यावरती थोडं नाराज होते. बरं ठीक आहे, तुमची इच्छा नसेल तर नको, पण प्रतिमा हो म्हणलेली असते. मग इकडे येणाऱ्या भागात ही तन्वीना सायलीला बदाम शेकमध्ये झोपेच्या गोळ्या घालून देणार असते आणि सगळ्यांना सांगितलेले असते की मी त्या सायलीला सोडणार नाही, पूजेपर्यंत पोचूच देणार नाही आहे. मग ती सायलीला देते, एवढं पिशील ना, मी माझ्या हातून दिलेलं आहे. बघूया येणाऱ्या भागात काय घडेल, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सायलीला काहीतरी होईल का प्रियाच्या गोळीमुळे, बघूया.